बुधगावमध्ये पाळत ठेवून अज्ञात चोरट्यांनी सत्तर हजार पाचशे रुपयांची घरफोडी केली. या चोरीत सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रकमेचा समावेश असून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी प्रसाद महेश वसवाडे वय सत्तावीस हे कुटुंबासोबत मिरज तालुक्यातील बुधगाव येथील कुंभार गल्लीत राहण्यास आहेत. गुरुवारी सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ते घराला कुलूप लावून कुटुंबासोबत बाहेरगावी गेले होते. दरम्यान कोणीतरी पाळत ठेवलेल्या अज्ञात चोरट्याने फिर्यादी राहत असलेल्या बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख साडेसात हजार रुपये असा एकूण सत्तर हजार पाचशे रुपयांची घरफोडी केली. शुक्रवारी बारा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी घरी परतले असता चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. कोणकोणत्या वस्तू गेलेत याची पाहणी करून शनिवारी दुपारी फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात घरफोडीची तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल केलाय.